वा, सकाळी सकाळीच काय दृश्य आहे. तर कवडसा कसा येतोय बघा, कवडस मोठा कवडसा आहे.
आज आपल्या बारसू नंबर 1 या शाळेचं वनभोजन गेलेलं आहे. त्यानिमित्ताने आपण ते वनभोजन केक कापून सेलिब्रेट करूया.
आचारी पण बसलाय तिकडं. काय उपास आहे? उपास आहे पण नाही काय?
गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी, मी रोशन पवार तुम्हा सर्वांचं Yesmaharajaच्या या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, जसं की कामाची धावपळ सुरू आहे, तुम्ही पाहिलातच मागच्या व्लॉगमध्ये. आणि बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की रोज व्हिडिओ कर, तर रोज व्हिडिओ करणं पॉसिबल नाही, कारण कामातून वेळ काढून व्हिडिओ बनवावा लागतो. तर आता पण चाललो आहे मी माझ्या ऑफिसमध्ये, म्हणजे पोस्ट ऑफिसमध्ये कामाला आहे. अगदी नवीन जोडल्या गेलेल्या प्रेक्षकांसाठी सांगतो, म्हणजे आपला जॉब आणि नंतर मग व्हिडिओ आणि मग इतर आता लग्नाची धावपळ, ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करताना नाकीनऊ येते, म्हणजे वाट लागते पूर्ण. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवतो घरामध्ये काय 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 सुरू आहे ते, काय काय बदल झालेत घरामध्ये ते पण दाखवूया. बरं चला, आणि आज आहे आपल्या शाळेचं वनभोजन आहे मुलांचं, तर ते वनभोजन पण दाखवलं असतं, पण मी चाललोय आता कामावर. तर नाग्या येईल, तर नाग्याला बघूया, नाग्याला सांगूया की तू व्हिडिओ करून ठेव आणि मग पुढे व्लॉग नाग्या करेल आणि मग दिवसभरात नंतर मग संध्याकाळी मी आल्याच्या नंतर व्हिडिओ कंटिन्यू करेन आणि मग एकंदरीत तुम्हाला घरचं पण दाखवेन काय काय ते, आणि थोडंसं बाहेरचं म्हणजेच वनभोजनचं पण. तर चला जास्त वेळ न करता आता आपण कॅमेरा नाग्याकडे देऊया, नाग्या व्हिडिओ कंटिन्यू करेल आणि मग पुढे काय होईल ते आपण पाहूयात. चला, तर इकडे नाग्या शेठ पण आलेले आहेत. मग काय आज व्हिडिओ कर व्यवस्थित.
होय करतो, थोड्या वेळानं करतो.
काय काय आहे ते वनभोजन.
वनभोजन.
वनभोजन तर आज वनभोजन जसं की मी मगाशी सुरुवातीला म्हटलं, तर नाग्या तुम्हाला आज वनभोजन दाखवणार आहे. तर आपण दरवर्षीच दाखवतो बरोबर ना, दरवर्षीच, पण मी जातोय कामावर, तर मध्ये वेळ मिळाला तर मी एखादी फेरी टाकेन सुद्धा, पण जेवढं होईल तेवढं जास्तीत जास्त सगळं छान दाखव. ओके, अंक्या पण आला इकडे. अंक्या कुठे आला?
माझी कामं भरपूर आहेत.
<laughs> काम भरपूर आहेत. बरं ठीक आहे. आकाश, आकाश खय रे, काय म्हणतं? गंप्या कुठे आहे रे? चिमणी सकाळी सकाळीच <laughs> सकाळी सकाळी. काय म्हणतो आकाश?
कॅमेरा दे
बाप्या का पण आले तिकडे.
माझ्याकडे दे, मी जातोय.
तर ठीक आहे, नाग्याकडे कॅमेरा देऊया आणि मग पुढचा व्हिडिओ आता नेहमीप्रमाणे नाग्या करेल.
तर मंडळी मी आलोय आता आग्रात. हे बघा धुळप सर इथे बसले आहेत आणि बाई तिथे खेळतायत. झालं की नाही गुरुजी?
हो झालं.
हे बघा इथे सगळ्या. ए भूक लागली काय रे ऋग्वेद? भूक लागली तुला? हे बघा बाई पण इथे क्रिकेट खेळतात, तिकडे पोरं लगोरी खेळतायत पोरी. भूम्या बघा बाईला सांगतो आउट आहे म्हणून. बघा चिल्लर पार्टीकडे जाऊया. आलो गुरुजी.
हो ये.
इकडे बघूया, धनू आहे, धनू आहे, विशाल आहे, बाय आहे, सानू, हबा हबा सानू, चिव्या. हे बघा बाकी चिल्लर पार्टी इथे बसले. हा बघा युग खेळतो एकटाच. हा एक नंबर, सगळेजण खेळतायत लगोरी. ए धनूला आउट केला. हे बघा झोमडा झोमडी चालू आहे इकडं. बाकी ए युग तू एकटाच काय खेळतो? झाली झाली विशालची लगोरी लावून झाली.
चला आम्ही जिंकलो.
जिंकलं मग बक्षीस कुठं आहे का?
होय, बक्षीस नाही दिले, काय माहित आता.
चला तिकडे क्रिकेट खेळतात तिकडे जाऊया. हे बघा,
Out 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 out.
ए आउट आहे, रिव्ह्यू आहे आमच्याकडं. आउट आहे, आउट आहे, चल. हा यस. अरे तू इकडे कसा आलास?
आउट आहे. त्याला पाहुणा कलाकार
तुम्ही बघा, तुम्ही बॅटिंग करतोय.
ए नाग्या, त्याला पाहुणा कलाकार म्हणून बोलव.
आ पाहुणा माजी विद्यार्थी, आम्ही पण माजी विद्यार्थी आहोत. बरेच जण आहेत माजी विद्यार्थी म्हणून. सगळेजण आतुरता बघतायत कधी जेवायला भेटतंय. होय ना गुरुजी?
तू पाठी जा, पाठी जा, मग दाखवतो तुला. एकदम पाठी जा तू.
होय ना सर? गुरुजी आता सगळेजण वाट बघताय कधी जेवायला भेटतंय असं.
हो बोल. होय होय, झालेला आहे, चिकन झालेलं आहे, रस्सा झालेला आहे, सगळं झालेलं आहे
हा आज वडणार ताव तुम्ही, होय ना?
आज. हो, आज जेवणार चांगलं. हो हो, अजून केक कापायचा आहे, अजून आमचा केक कापायचा आहे, त्याच्यानंतर आम्ही जेवणार.
केक कापायचा आहे. हा हा Okay okay. हे बघा बाजूला पर्या पण आहे. मस्त मस्त सुंदर थंडगार हवा. हा बघा भूम्या सांगतो मी आउट झाल्याशिवाय देणारच नाही. इकडे खेळत चालू आहे. गुरुजी जात आहेत. केक आलाय, केक.
केक कुठे कापूया?
केक. ए थांबा, एक एक चला
टाकीवर धरूया.
टाक. हे बघा,
वनभोजन बारसं नंबर 1.
हे बघा आपल्या बोधेबाईनी बनवलेलं आहे ना.
हो हो.
एक नंबर
यस यस.
वनभोजन बारसं नंबर 1. मस्त. ए चला, ए
इकडे
ए सर्वांनी गोल करा रे.
चला चला.
मॅडम चला.
धनू टेबल घेऊन ये जा, टेबल.
अबो अबो
हा जा घेऊन ये जा. हलका स्टूल घेऊन या.
तर टाकी
चला हे बघा आरुई कुठे होती? इकडे इकडे. हे बघा केक आणलाय.
बाई कापतात बाई
ध्रुव गुरुजी फोटोशूट करतायत. चला तिकडून तिकडून गोल करा. हे चला गोल करा तिकडून.
कसं आहे ते, असं आहे तिकडून.
हे बघा बाई सेल्फी काढताय.
आज आपल्या बारसू नंबर 1 या शाळेचं वनभोजन गेलेलं आहे, त्यानिमित्ताने आपण ते वनभोजन केक कापून सेलिब्रेट करूया.
चला आता काय करा मॅडम, जर तेव्हा हे करायला पाहिजे ना वाटायला.
पीस करूया. किती मुलं आहेत तेवढे पीस करूया.
चला हे बाजूला एक एक.
काय
हे पण राहिले.
अरे
त्याला द्या हातावर.
हात धुवून घ्या. हे बघा सगळे हात धुत आहेत. ते हातावर पाणीवर योग हात धु, इकडे बाहेर घे. हा काय खै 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 लावलं केक. इकडे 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 बघ इकडं. हा एक नंबर. बघा असं भाऊ टोप घेऊन येत आहे जेवणाचे. मंडळी घेऊन आलो वरून सगळं इथं आणलेलं आहे. हे बघा सगळी जण बसलेली आहेत, पण काही जण बसायचे आहेत अजून. त्या बघा त्यांचं अजून तिकडे चालू आहे मुलींचं, मग येतील बसायला इथे. हे बघा सगळ्यांना भात वगैरे वाढून दिला, चिकन वाढलेलं आहे. रसिका पण आले वाढायला. भूम्या काय काय आहे
चिकन आहे, भात आहे, आता रस्सा येणार आहे, पाणी.
आणि काय हे काय पितोयस तू? पाणी ना? हा असं मस्त पाणी. सुरुवात कर.
सोलकडी अजून यायची आहे. नको मला सोलकडी नको, मला नको,
तुला तुला हा येत. आरू ए आरू सुरुवात कर.
आधी कुठे येतात?
येऊन दे अजून यायचं आहे. हा हा, चला सुरुवात करा.
डायरेक्ट भातावर घेतलं तरी चालेल.
अजून रस्सा वाढायचा आहे. शाकाहारी कोण आहे इकडं?
केतकी अंडा म्हणजे शाकाहारी, मिनी शाकाहारी केतकी.
अंडा खाते तू? मग अंड्याच्या आणि ह्याच्यात फरक काय?
धुवा हात पाय चला भोजनाला, बसा नीट ते तुम्ही मांडी घाला, नका टाकू काही करा स्वच्छ पाणे, नका मागू काही अदाशीपणाने, वदने कवन घेता नाम घ्या श्री हरीचे सजवन होते, नाम घेता मुखाचे जीवन करी जीवित्वा अन्नये पूर्ण ब्रह्म उदर वर्ण नोये, जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
चला जेवा आता. टाळ्या तरी वाजवा, एवढ्या मतला नाही यायचा.
जेव, तुला पाहिजे तेवढं जेव. हे चिकन घ्या, खातो ना, जेव पाहिजे तेवढं जेव.
हो, पिंट्या आदा पण आहे तिथे. ओ पिंट्या आदा, आहेत खय तुम्ही?
कोण आहेत?
का
जेवतो आता, भूक लागली.
मी नव्हतो.
कोण होता तुझा?
एकच दादा एकच वादा, पिंट्या दादा, बरोबर ना हो काकी? एकच वादा पिंट्या दादा. हा मग ते पुष्पाबाय तेजस, तुमचा सर्वांचा पुष्पाबाय आहे. मस्त श्लोक म्हटलास, एक नंबर. चला आचारी पण बसलाय तिकडं. हा बघा नवीन एक आलाय आमचा सिद्धू. हा शब्बा. अरे अरे तू गाडीवर गेलेला ना?
उपास आहे माझा.
काय उपास आहे? उपास आहे पण नाही काय?
कोणा हवा कांदा बिंदा?
बबलू घे. काय पाहिजे पिंट्या आता? चिकन घे रे बबलू. काय नो? हे बघा हे पण बसले सगळे, गँग बसले सगळे, माजी विद्यार्थी बसले तिथं. म्हणजे फायनली सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. तिथे खेळत आहेत आणि आपली ही अनन्या पण आलेली आहे. ओ नो, हे हा कायली हे अनु दिसते इथे. हाय कर, हाय कर अनु, हाय कर, हाय बाय बोल बोल मामा, पप्पा बोल, पप्पा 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 काय. हे
आऊ
बघा आता सरबीर वगैरे सगळे बसलेले आहेत जेवायला.
बापरे.
झालं तुमचा जेवण?
हो.
मग आता खय वसवाय खेळायचं आता.
कुठे
चला नंतर थोड्या वेळाने दाखवूया, बघूया इथं काय मजा आहे काय मजा. चला चला चला
बायलो खालती का?
Anu, tata bye bye bye, see you. तर आता इथं वनभोजन झालं सर्वांचं. धनू झालं ना? हा बघा यांना अजून जेवून झालंय सगळ्यांचं, तरी जेवायचं आहे, सगळं झालेलं आहे. हो कुठे सगळं झालं ना? हा चला. हे बघा गंप्या शेट आलेत, दुकानात बसलेत, बडीशेप खातायत.
हो.
गेला होतात कुठं? हो गंप्या शेट कुठं झाला?
कामात कामात.
मग जेवायचं नाही का आलं खाली? तुम्ही नाही का आला होता त्या
हम्म.
काय?
माझं काम होता घरी, भात न्यायचा होता माझ्या.
मग गंप्या शेट होता की काय तुमच्यावर?
हो, गंभीर होता. भरपूर पोर आले होते माझ्याकडे कामाला.
मग आता संध्याकाळी मग तुमच्याकडं पार्टी.
हो, आमच्याकडेच आहे.
तर मंडळी काल नाग्याने व्हिडिओ बनवला वनभोजनचा आणि त्याच्यानंतर मी जरा बाहेर गेलो होतो कामानिमित्त, त्याच्यामुळे वेळच नाही मिळाला की पुढे व्हिडिओ कंटिन्यू करायला किंवा लास्टला व्हिडिओ एंड करायला सुद्धा. तर म्हटलं मग दुसऱ्या सकाळीच आता हा दुसरा दिवस सुरू झाला आहे, तर म्हटलं दुसऱ्या दिवशी तुम्हाला आता हा व्लॉग पुढे कंटिन्यू करून म्हटलं किती होईल ते तुम्हाला दाखवूया. तर आता बऱ्यापैकी काल व्हिडिओ बनवला असणार नाग्याने, तर आता थोडंसं दाखवतो घरी काय चालू आहे ते आणि मग व्हिडिओ एंड करूया, कारण आज सुद्धा मला जरा उठायला उशीर झाला आहे, तर पटकन कामावर जायला निघायचं आहे. पण जरा त्याच्या आधी आजी काय करते ते पाहूयात आणि मग निघूयात कामावर जायला आणि मग व्हिडिओ एंड करूया. आरोहीकडे, आरोही असेल तर इथं पटकन व्हिडिओ एंड करेल. चला. वा, सकाळी सकाळीच काय दृश्य आहे. तर कवडसा कसा येतोय बघा, कवडस मोठा कवडसा आहे, तर छान वाटतो असा कवडसा. बघा सूर्यदेव इकडून प्रसन्न झालेले आहेत. <laughs> आणि इकडे आई, आई बाहेर का? हा म्हणजे ती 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 तो किचन स्पेशल माणसासाठी आहे का?
आलो वाऱ्यावर जरा. हा, स्पेशल मला
हा तुला बाहेर आई लोक काय म्हणतील हो, एवढ्या वाजताच बाहेर काढला नाही.
हवेवर मजा बरं वाटतं जरा.
हा
हवेवर जरा बरं वाटतं.
हवेवर बरं वाटतं. तर लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की चूल आणलेली होती, ती चूल इथे ठेवलेली आहे आधी तात्पुरती, म्हणजे असं काय फिक्स करायचं की नाही अजून काय डोक्यात प्लॅन नाही. पण आतमध्ये जरा कलर काढलेले ना, दाखवतो तुम्हाला. तर तो कलर काढलेले कलरची वाट लागेल म्हणून हे बघा आजी इकडे आहे, अंथरून काढते आहे. गुड मॉर्निंग झाली आहे तिची. हे बघा इथे चूल होती, म्हणजे होती म्हणजे आहेच अजून. आणि इथे पूर्ण तरी पण बघा किती पण कलर काढलेला आहे तरी पण ते काळं ते काळं थोडं थोडं मध्ये दिसतंच आहे, कारण गावी चूल असल्यावर ते काळं होणारच, हे तुम्हाला माहिती आहे. ते बघा हे सगळं इथे कलर काढलेलं आहे. तर थोडे दिवस तरी व्यवस्थित दिसावं म्हणून आधी काही दिवस जरा चूल इकडे बाहेर घेतलेली आहे, हे बघा इकडे. आणि मग बघू आता काहीतरी प्लॅनिंग करायचं आहे की कसं होईल ते. इथे गॅससाठी हा कट्टा आहे, तर इकडे गॅस ठेवायची असेल तर शेगडी वगैरे ठेवू शकतो आपण, त्यासाठी इथे बनवून घेतलेलं आहे मागेच.
अरे ते आधीच गॅस पेटवू येत नाही म्हणून आधी सध्या चूल आहे.
तर काय बोलताय,
आधीच गॅस पेटवायची येत नाही ते मग.
आजीला येत नाही गॅस पेटवता, म्हणून आपण गॅस वगैरे काय घेतलेली नाही अजून, ते घेऊ बघूया. तर प्रॉब्लेम असा आहे, माझं म्हणणं असं आहे की गॅस शेगडी इथे ठेवली तर चूल इथे नको आहे मला, कारण ती रिस्क आहे, कारण चुलीची आग असणार आणि समोरच आपला गॅस असणार, त्याच्यामुळे ती रिस्क असल्यामुळे काही प्रॉब्लेम होऊ शकतो कधी. तर इथे या किचनमध्ये ना एकतर चूल राहील किंवा एकतर गॅस राहील, दोघांपैकी एकच राहील असं माझं म्हणणं आहे. त्याच्यामुळे आमचं थांबलं आहे जरा. तर बघू आता कसं होतंय. गॅस तर तिथे केला तर चूल दुसरीकडे करायला लागेल. दुसरीकडे म्हणजे कुठे, जसं की आता आई बाहेर करते तर तिकडे तर वाटत नाही, बघू तिकडे जर करायची असेल तर काहीतरी करावं लागेल वेगळं. बघू आता कसं होतंय. तर चला आता जास्त वेळ न करता आता मी पण पुन्हा जायला निघालोय कामावर. पुन्हा म्हणजेच कालच्या कंटिन्यू झाला हा व्हिडिओ, काल पण मी तेच बोललो, आज पण तेच बोलतोय. तर असंच असणार, धावपळ असणार, त्याच्यामुळे व्हिडिओ कदाचित 1-2 दिवस एकत्र करून पण कधी कधी 2-3 दिवसाचे पण व्लॉग तुम्हाला एकत्र पाहायला मिळतील कदाचित. बघू आता कसं होईल, मला ते पण माहीत नाही, ते पण बनवता येतील की नाही माहीत नाही, पण जरा थोडे दिवस जरा सांभाळून घ्या. जसा वेळ मिळेल तसा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. चला आता आरोहीकडे जाऊयात आणि व्हिडिओ एंड करूयात.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. हे चला, bye bye, thank you, welcome.